सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा. आणि या आपल्या लाईव्हला बाकी सगळ्यांचं काय चाललंय काय नाही.
हे धर गं. सगळं नीट ठेवते,
तर चला लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
सगळं नीट टाकते.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय.
मम्मा, तिथे एक बॉटल पडलेली कुठे टाकली ग?
सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. तर चला लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या आणि तुमचे जेवण वगैरे झालेत का नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी तुमचं काय चाललंय काय नाही. आता वाजलेले आहेत अडीच, अडीच नाही सॉरी पावणे तीन वाजत आलेले आहेत. आपण लाईव्हला थोडं लेट आलेलो आहोत, त्यासाठी सगळ्यांना सॉरी. मी अडीच वाजता लाईव्हला येणार होतो पण अडीच वाजता आम्ही लाईव्हला आलो नाही. तर चला जण आपल्या लाईव्हवर येतात तर लवकर लवकर आपल्या लाईव्हवरती या, लाईव्हवर भेट द्या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे जेवण वगैरे झालेत का सांगा. माझं जेवण वगैरे आता जस्ट झालेलं आहे आणि तुमचं जेवण झालं का नक्की सांगा कमेंट करून. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर लाईक करा आणि आपले व्हिडिओ नक्कीच बघण्याचे प्रयत्न करा. आज आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती, ते तुम्ही नक्कीच जाऊन बघा. ही तर तुम्हाला पहिले प्रथम विनंती आहे की सगळ्यांनी आपण टाकलेले जे व्हिडिओ आहेत आज ते सर्वांनी नक्कीच जाऊ जाऊ बघा पटापट पटापट आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. बाकी तुमचं काय चाललंय कमेंट करून सांगा.
एक घे पाणी पिऊ.
थंडी कशी काय आहे? इकडं तर सध्या अजून थंडी नाहीये, तुमच्याकडे थंडी आहे का नक्कीच कमेंट करा.
थांबा, हे ठुते नीट. हे नीट ठुते.
तर बघू अजून आपल्या लाईव्हवर कोणी जॉईन झालेलं नाही तर बघू या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट. लाईव्ह करून बघताय सांगा. तुम्ही माझा लाईव्ह कुठून कुठून बघत आहात नक्कीच कमेंट करा आणि लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा. अजून आपल्या लाईव्हवर कोणी आलेलं नाही तर मी तुमची वाट बघत आहे. लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट आणि कमेंट करून सांगा लवकर लवकर की तुम्ही लाईव्ह कुठून बघताय.
टिनाचं पिल्लू दाखवा,
चला लवकर लवकर, अजून लाईव्हवर कोणी जॉईन झालं नाही तर सगळ्याला विनंती लवकरात लवकर जॉईन व्हा.
पिल्लू दाखवा, मग लगेच येते.
पटापट पटापट या लाईव्हला. चला लवकर लवकर, ती आली बघ, तिला बाहेर हाकल.
ते अंकल नाही आला कुठे?
आलंय आलंय.
हा? हा, उठ लवकर लवकर उठ.
चुलीवरचा चहा.
त्यानंतर कर, चल उठ.
मा त्या पिल्लू दूध द्यायला बघ कसं दूध प्यायलं.
झालंय माझं हे सगळं, आता अशी लावते आता.
चला लवकर लवकर. लाईक केले धन्यवाद, thank you like केल्याबद्दल.
चल उठ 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 उठ, उठ.
कोणी लाईक केलंय टॉप टू मेसेज, सर्व मेसेज.
ते काय आहे? काय नाही, नुसतं बसते टाइमपास करत.
तर चला लवकर लवकर या.
सुविधा इथं धर. तुझ्या बाळालाच घर बनवायले ना.
ताईने व्हिडिओ भारी केला, अच्छा thank you.
थांब, हे ठेवू दे ना, अगं, ठेवू दे ना.
परत लाईक केलं त्यांचं thank you मनापासून. लाईव्ह करून बघता कमेंट करून सांगा. हो आज ताईनं खूप छान व्हिडिओ काढलेला आहे. नमस्कार दाजी, जेवले का? हो माझं जेवण झालेलं आहे. तिला हाकल टिनाला. तुमचं झालं का जेवण दीपाली ताई?
मी
ए जा घरी. जा, आंघोळ बिंघोळ कर, पळ.
राणीताई, तुमचं जेवण झालं का? दीपालीताई, तुमचं जेवण झालंय का? तर चला म्हटलं बघा थोडं लाईव्हला घेऊन, आपण लाईव्हला थोडं लेट झालेलो आहोत. तर या लवकर लवकर लाईव्हला, पटापट पटापट लाईव्ह करून बघता, लवकर लवकर सांगा.
सोड, सोड.
सगळ्याचे जेवण वगैरे झाले का सांगा पटकन.
वाजवायचं नाही.
अजून आपल्या लाईव्हवर बरेचसे जण जॉईन झाले नाही, तर बघू किती जण आपल्या लाईव्हला आता सध्या जॉईन होतात. चला लवकर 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 या लाईव्हवर.
घालू नको ना माय डोक्यात तिच्या.
हो झाले.
ही बकेट भरून आण, तिथेच करायला.
अच्छा चला ठीक आहे, जेवण झाले तर. राणीताई
त्याचा काहीतरी आहे.
नाही नाही, ते नाही घ्यायचं.
गेलात का तुम्ही? काय?
जा बाहेरून आण.
हो जेवण झालं आहे. तर चला बघू, अजून जर कोणी लाईव्हला लवकर आलं नाही.
दादा, तुला ऐकायला नाही आलं?
आपला टायमिंग दोन अडीचचा असतो ना, तो हुकला, त्यामुळं आता बघू येतंय का नाही कोण आपल्या लाईव्हवर. ताई जेवल्या का दाजी?
आता वाजवशील तर मार खाशील लक्षात.
ताईचं पण जेवण आता झालंय. ताई काम वगैरे आवडते, घरात झाडू वगैरे घेत्या.
पिल्लू दाखवा एकदा. पिल्लू
नकोय.
ना दाखवा.
अर्चना ताई, अय अर्चना, त्या दीपाली ताई आले बघ, आणि राणी ताई आलेल्या गेल्या वाटते.
हा हा, दोन मिनिट झाडू मार, झाडू मारते हा.
चला लवकर लवकर लाईव्हला या पटापट पटापट. तुमचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा सगळ्यांनी. जसं आपल्या आता दीपाली ताईंना सांगितलं त्यांचं जेवण झालेलं आहे.
हा दाखवा.
नको रे, शांत राहा.
का दाखवा? का नाही दाखवा?
तुला दाखवू का?
हा कुठे?
ये इकडे समोर बस.
मला दाखवायचं.
नाही तुलाच दाखवतो
पिल्लू दाखवते.
ना. लाईव्ह कितीपर्यंत आहे? आ बघू आता, कोणी आपली फॅमिली जर जमा झाली तर थांबवत नाही तर मग आज कोणीच का नाही. तेच तेच आपला टाइम चुकलाय वाटतंय, त्यामुळेच थोडा वेळ बघू कोणी येते का तर. आणि जर नाही कोणी आलं तर मग लगेच हा लाईव्ह स्टॉप करून वापस लगेच दुसरा लाईव्ह लावू, म्हणजे त्याच्यावर येतील असं आहे ते. मॅसेज लवकर लवकर जात नाही ना, नेटचं काय प्रॉब्लेम असते किंवा काही इश्यू असेल, त्यासाठी कोणाला मॅसेज लवकर गेला नसेल तर बघू आता. अर्चना लाईव्ह चालू केला मी, झालं का नाही तुझं? अरे
कुठे
आज कुणीच कसं नाही. बघू कोणी येते का तर. पाच ते सहा मिनिटं अजून थांबू आपण. आपण जस्ट आता जस्ट लाईव्ह चालू केलाय आणि तुम्ही दोघी तिघी जण आलेला आहात, तर बघू अजून कोणी येते का तर. चला लवकर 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 लवकर.
दादू जा, दादू ऐका नाही.
ला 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 ला. ला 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 ला.
हाय सर्वांना, जेवण झाले का?
आज कोणी का नाही? बघू कोणी येते का तर दहा मिनिटं वाट बघू.
ताई जेवल्या का दाजी? हो दीपाली ताई, आता जेवण झालेलं आहे. ए शांत झालं. तुमचं जेवण झालं का? लाईव्ह कि लाईव्ह ला किती वेळ किती पर्यंत आहे? बघू आता आपल्या लाईव्हला युट्यूब फॅमिली आपले येत आहेत का? आज कोणीच ना का नाही? अजून कोणी आलं नाही आपल्या लाईव्हला.
ना आपला टाइम चुकला, लाईव्हचा टाइमच चुकला आपला.
बघू आपल्या लाईव्हला येतात का आपल्या युट्यूब फॅमिली. लवकर लवकर या सर्वांनी,
लाईव्ह दोन वाजता, तीन वाजता, नाही तर मग साडेचार वाजता पण भरपूर जण येतात.
पटापट लाईक करा सर्वांनी. कमेंट चालू आहे का बघा.
चालेल. हे काय सर्व टॅब अवेलेबल.
आता चालू आहे. आज कोणीच का नाही?
बाय दाजी ताई हो जेवले, आता काम बाकी आहे.
बाय बाकी आहे.
ओके ओके चला
हो हो घ्या, काम करून घ्या तुम्ही. माझं काम झालेलं आहे. तर बाकी युट्यूब फॅमिली या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा आपल्या लाईव्ह तुम्ही कुठून बघताय.
आणि जेवण तर बनवलं पण काम झालंय.
या सर्वांनी तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे बहिणीनो भावांनो.
चला लवकर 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 या पटापट. लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर सांगा कमेंट करून.
मायाला इकडं बोलव.
ए दादू इकडे
मी पिल्लू बघायला.
हा दाजी बाय बाय दाजी ताई हो जेवले, आता काम बाकी आहे.
चला चला लवकर. नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे मनापासून.
हा लवकर लवकर या लाईव्हला पटापट.
तुझ्या कोंबडीचे
सर्वांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झालेत का.
तुझ्या
लवकर लवकर या.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह लाईक करायचं आपला पटापट.
कोंबडीचं पिल्लू राहिलं होतं, माझ्या मांजरीचं पिल्लू राहिलंय. तुझं कोंबडीचं पिल्लू राहिलं होतं,
आज कुणी उशीर करू नका, या लवकर आपल्या लाईव्हला.
हम्म
तुझ्या कोंबडीचं पिल्लू राहिलं होतं, माझ्या बोक्या राहिला.
जेवण झालं का? नाही दादा,
ते तुला असं वाटत नाही ही मांजर
जेवण झालं का?
जेवण झालंय आमचं
असावा.
हो आमचं जेवण झालं, तुमचं झालं का
आताच.
आ
जेवण?
तुला असं नाही वाटत ही मांजर असावा,
तुमचं जेवण झालं का दादा?
मांजर
कारण ही जर मांजर असती तर हिला बी बाळ होईल.
लाईक करा. लाईक नसेल केलं तर पटकन लाईक करा तुम्ही आणि सांगा
असावा
मांजर असावा का बोक्या?
बाकी आपले काय करताय युट्यूब युट्यूब फॅमिली.
बोक्या
ऐक, मला तर मांजर वाटत.
चला लवकर लवकर लाईक केलं नसेल तर लाईक करा पटापट पटापट.
माझं तास बोक्या बोका तर लगेच फाडून टाकतोय.
दादा लाईक करा, सर्वांनी पटापट लाईक करा.
लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर सांगा पटकन.
बोक्याला डेंजर असतंय.
बोक्याला कोणी बी मारून टाक.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर पटापट पटापट पटापट. लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर सांगा.
तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे मनापासून.
बघू अजून आपल्या लाईव्हला कोणी जॉईन झालं नाही, थोडा वेळ वाट बघू. ताई माझं नाव वाचाय हो एकदा.
वाचा
ताईला पण इंग्लिश जास्त येत नाही आणि मला पण इंग्लिश येत नाही, त्यासाठी सॉरी. तुम्हीच सांगा तुमचं नाव लिहून, आम्हाला तर माहिती तुमचं नाव मराठीमध्ये, पण आता इंग्लिशमध्ये तुम्ही सांगा बाबा. गवई गवई दादा, तुमचं आम्हाला एवढंच नाव माहिती, कारण की पुढचं धम्म ते लय मोठं नाव आहे.
तुमचं मराठीमध्ये नाव असतं तर पूर्ण नाव घेतलं असतं दादा.
हा
तुमचं इंग्लिशमध्ये नाव आहे, आम्हाला दोघांना जास्त इंग्लिश येत नाहीये.
बरं थांब तरी सांगू आपण.
अं, बरं दादा, तुम्ही लाईक नाही केलं आपल्या लाईव्ह, लाईक करा लवकर.
चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट.
तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय, तुम्ही सर्व कसे आहेत? आशा करते सर्व माझे युट्यूब फॅमिली बरेच असतील.
बुद्धरत्न, अच्छा
गवई बुद्धरत्न. तर आपल्या पाच युट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तर गवई दादा, तुम्ही लाईक नाही केलं, लाईक करा.
बुद्धरत्नच म्हणायचं त्यांना, बुद्धरत्न भाऊ.
हा, बुद्धरत्न भाऊ लाईक करा लवकर, सर्वांनी लाईक करा. आपला लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा.
चला लवकर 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 या लाईव्हला पटापट पटापट. सगळ्याचे जेवण वगैरे झाले का?
मम्मी, तुला माझ्यात काहीतरी बदल दिसत नाही.
पडला दात.
बुद्धरत्न गवई.
पप्पा.
तर
चला चला लवकर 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 लाईक करा पटापट. लाईव्ह कडून बघताय सांगा पटकन. दहा मिनिटं तर झाले. करू का हा लाईव्ह स्टॉप वापस लावायचा का?
करा लाव.
कारण की बुद्धरत्न दादा दोन मिनिटं थांबा, मी लाईव्ह कट करून वापस दुसरा लाईव्ह लावतो.
आपण आपला दुसरा लाईव्ह लावूया.